कसे आहे तुम्ही? मजेत ना?
मजेतच पाहिजे.
मजेत झाले पाहिजे. कुसुम चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
कुसुम तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर jay bhim मित्रांनो, आज सोनूचा पहिला दिवस आहे स्कूलचा आणि सोनूला रिक्षा लावली आहे, ऑटो. आणि इथं मी बघा टिफिन भरते सोनाचा. आणि सोनूला खुडा आवडतो, खुडा भरपूर आवडतो. कुणा कुणाला आवडतो गाईच खुडा तर नक्की कमेंट मध्ये सांगा.
पापडचे कुडा कुला कुला
हा, आणि इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही.
कुला.
बटाट्याची भाजी, चपाती आणि खुडा असं देणार आहे मी.
आणि बघा, आणि बघा मी हिरो.
साडे अकराचा टाइम आहे गाईज, तर आता टिफिन भरूया. आणि बॉटल घेतलेली नवीन मी सोनूला, ती पण वॉश करूया. इथं गरम पाणी ठेवलेलं आहे, हे बघा वाफ निघत असेल तर त्या पाण्याने मी वॉश करून घेणार आहे बॉटल आणि पाणी भरून टिफिन
आणि गाईस हे बघा, गाईस गाईस या बॉटलला लॉक पण आहे.
सॉरी टिफिन भरणार आहे. आणि ऑलरेडी उद्या ऑलरेडी काल त्याची बॅग भरून ठेवलेली आहे आणि आता फक्त टिफिन, बॉटल आणि रेनकोट टाकायचा आहे. म्हणजे कधी पाऊस आला ना तर तो स्वतः काढून घालू शकणार. काय रे, घालशील ना?
तर गाईस या बॉटलला लॉक पण आहे. त्याची बॉटल आहे तरच खोलला आणि त्याची बॉटल दोन्ही खोलणार आहे. बघा कसं
हा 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 चला गाईज, भेटूया नंतर. हे बघा गाईज, सम्यकची बॅग रेडी झालेली आहे. आपण सगळं काही ठेवलेलं आहे, ती बुक नाहीये.
ही वाली बॅग.
आणि इथं सम्यक
अरे हा मराठीची आहे पाडलेली
नाही रे बाबा.
इथं पहिले.
आणि इथं फक्त आता सम्यकलाच तयार करायचंय, फक्त केस करायचे आणि पावडर लावायचं.
आणि
तर बघू शकता. आणि स्कूलमध्ये मी जाणार आहे सोडायला सोनूला, तर त्याची स्कूल पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे गाईज.
कधी वर्गणी असला
तर बघूया चला.
आणि कधी तुम्हाला स्कूल वर्गाचा आता पता नाही असं तर मम्मीला घेऊन यायचं, मम्मीला बोलायचं
हा, जर फर्स्ट दिवस असला ना तर आता मी त्याला सोडायला जाणार आहे ना, कारण वर्ग माहीत नाहीये त्याला, तर मी जाणार आहे त्याला दाखवायला, सोडायला.
मला बोलू दे, मला बोलू दे ना, मला बोलत नाही ना.
बोल.
गाईस तुम्हाला वर्गाचा आता पता नाही असलं तर मम्मीला सांगा, मम्मी तुम्हाला घेऊन जाईल.
हो, मी जाणार माझ्या सोनूला सोडायला.
माझी मम्मी
माझी मम्मी, माझी मम्मी.
आया
म्हणजे गोंडस बॉड आहे बाबा ते, माझे चोबडं चोबडं बॉड आहे ते. चला भरपूर झाले लाड, चला थोडेसे स्पेलिंग पाठ करून घेऊया सोनूकडून आणि भेटूया नंतर.
तर हाय गाईस, मी चालले स्कूलला. आणि हे बघा हिरो,
आता दहा मिनिटानंतर गाईज हा जाणार स्कूलला. ए नको, काही पण नको लावू.
हे बघा हिरो.
तर खरं सोनू मी तुला लय मिस करणार, दिवसभर मला किती त्रास द्यायचा तू. आणि आज पूर्ण दिवस क्लासमध्ये असणार सोनू.
क्लास नाही, स्कूल.
अरे सॉरी सॉरी, स्कूलमध्ये स्कूलमध्ये असणार सोनू पूर्ण दिवसभर. डायरेक्ट साडेसहालाच येणार.
स्कूलला चालले मी, काय गोर्दिंगला नाही चालले असं वरती.
पण नाही रे, दिवसभर
गाईस बघा मम्मी लढते, हे बघा
नाही.
हे बघा लढते, हे बघा.
अरे म्हणजे पूर्ण दिवस नसणार ना, तू किती मस्ती करायचा ना, दिवसभर मस्ती करतो गाईज, ऐकत नाही बिलकुल, काम सांगितलं तरी पण नाही ऐकत. मग आता म्हणजे दिवसभर एकटी राहणार ना घरात, मग थोडस रडायला इमोशनल झाली. बस गाईज रडता रडता झालं इमोशनल, तो पण रडायला लागले, मी रडायला लागले म्हणून तो पण रडायला लागले आणि हसायला लागला. चला तर आता जाणारच आहे सोनू. सोनूची ऑटो येणार आहे घ्यायला, बघूया ऑटो कशी आहे, गेट वगैरे आहे की नाही. भीती तर वाटते की रिक्षा आहे बुवा. आणि मी त्याला मध्येच बसायला सांगितलंय की तू मध्ये बस.
ना ना
नाही बाबा ऐक, नाही नाही, मुलं मस्ती मस्ती मध्ये गाईज ढकलून देतात, राग काढतात, हे की नाही.
मी पकडून जाणार.
त्याच्यापेक्षा मी याला सांगितलंय की तू आहे ना मध्यभागीच बस. सगळा मेकअप खराब झाला सोनूचा. वांग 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 वांग.
मी चालले स्कूलला, हे बघा रिक्षामध्ये.
रिक्षात बसलोय, भेटूया आता स्कूलमध्ये डायरेक्ट.
हा चला तर काय नंतर.
बघा काय सोनूला घेऊन आली स्कूलमध्ये. आज सोनूचा फर्स्ट दिवस आहे, तर त्याचा वर्ग कुठे आहे ते दाखवणार आहे मी याला. बघूया. समीची एंट्री झाली आहे. बघा सोनूला सोडते, आता जाईल घरी. हा बस व्यवस्थित. सेमी इंग्लिश वर्ग आहे मोठे, इकडून पण आहे सेमी इंग्लिश, असे दोन वर्ग आहे, इकडून इकडून. चल जाऊ घरी मी, चल बाय बाय.
बघा गाईज, फर्स्ट फ्लोअरला आले पहिल्या. मोठी स्कूल आहे. हे बघा, काही काही वर्गामध्ये असे बाक दिले. <laughs> स्कूल. बाय बाय कर, मी चालली, चल बाय बाय कर. तर गाईज, मी घरी गेल्यावर कामात बिझी झाल्यामुळे मी शूट काही घेतला नाही. आता परत मी इथं आले सम्यकला घ्यायला. तर आता त्याची पाच वीसने स्कूल सुटणार. ऑटोमध्ये कसं बसायचं वगैरे मी त्याला सांगणार आहे आज, कारण ते माझं राहून गेलं. तो आता येणार बाहेर, बघूया गाईज मग आपण. काही सम्यकला मी घेतलंय आणि सांगितलंय ज्या ऑटोमध्ये तू येतो त्याच ऑटोमध्ये तू यायचं. तिथं ते काका असतील तर त्या ऑटोमध्ये त्याला म्हणजे असं सांगते मी, कारण जेणेकरून तो लक्षात ठेवणार. इकडे बघ, स्कूल से छूट गए हम लोग, के थे दिन भर. <laughs> चला, नाराज आहे पूर्ण दिवसाची स्कूल आहे म्हणून. काय रे, पूर्ण दिवसाची स्कूल आहे म्हणून नाराज आहे तू?
हं? मी खुश आहे
खुश आहे? अरे वा, माझ्या बोबड्या खुश आहे. गाईज लोकांना सांग मग.
आणि तू नाराज आहे.
मी नाराज नाही बाबा, माझे सोनू जर स्कूलमध्ये जाते तर मी कशाला नाराज राहणार आहे. चला भेटूया लवकरच.
माझ्या माझ्या आठवण नाही येत तुला?
बोलतो मग आली होती मला दिवसभर तुझी आठवण, तू काय काय बोलतो. चला घरी जाऊन एंड करूया व्हिडिओ. तर हे बघा गाईस, सोनूचा मित्र इथं भेटलेला आहे. हा बघा, याला मी सांगितलंय की याचा हात धरून आणायचं. याला आणशील ना बेटा? रोज आणशील ना?
हा
हा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब कर.
हा
हा, नक्की करशील ना?
हा.
तू दिसशील मग.
आगे.
चला गाईज, भेटूया घरी. जस्ट गाईज मी निघालेली घरी जायला, तर भेटूया. समय गेलाय त्याच्या ऑटोनी आणि मी पण चालले रिक्षा पकडून. तर चला भेटूया घरीच.
घरी आणि सम्यकला पण आणले घरी. तो आला ऑटोनी आणि मी पण आली ऑटोनी.
मम्मी मम्मी
मग मला वाटलं त्याच्या पहिला मी पोहोचते की नाही पोहोचते, पण मी पोहोचली.
हे बंद कर.
आणि गाईज एक लुक दाखवते तुम्हाला थोडंफार. पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये सूर्य किरण, तर बघू शकता तुम्ही तुमचे डोळे. अशा प्रकारे मी घरी आली आहे. सोनू काय आला नाही अजून, बघूया किती वेळ लागतो सोनूला.
मम्मी मी आला.
ओ सोनू आला, अरे ओ वा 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 वा, म्हणजे शोनचिडा
हो
खुश होता ना आज पहिला दिवस होता स्कूलचा, तर खूप खुश होता.
हो
कस काय कैद कैद कसे आतमध्ये असतात तसं वाटत होतं तुला.
हो हो.
<laughs> बंद
तर काय हे बघा सूर्य.
वर्गात. आणि किती वाजता टिफिन खाल्ला होता सोनू? लंच टाइम कधी झालेला तुझा?
बापरे, शाळा सुटायच्या पहिले.
अडीच वाजता का तीन वाजता?
अरे बाबा, शाळा सुटायच्या पहिले, पाच वाजेच्या पहिले खाल्लं.
पाच नाही, अडीच किंवा तीन वाजताचा लंच टाइम आहे गाईज याचा. तर बघू शकता तुम्ही मागचं बॅकग्राऊंड, पाऊस चालू आहे आणि मला ऑटोमध्ये बसतानाच पाऊस लागलेला गाईज. बघू शकता आता तुम्ही. त्याचे किरण दिसत आहेत का? सूर्य कसा लपलेला आहे त्याच्या आतमध्ये. आणि हे बघा पाऊस, आणि पावसाची मजा कोण घेतय? सोनू. तर गाईज व्हिडिओला एंड करण्याची इथंच वेळ झालेली आहे.
अजून कोण?
बोल, हा व्हिडिओ आवडल्यास
नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका.
आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा और सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
अशाच आणि भरभरून
आणि असंच प्रेम राहू द्या,
आणि आमचे शॉर्ट video ब्लॉग बघा आणि भरभरून प्रेम द्या.
असंच प्रेम राहू द्या.
चला, jay bhim, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय संविधान. पूर्ण नाही करत रे, असं करायचं.